नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu aani Man. श्रोते हो, आपण वर्षा ऋतूतली गंमत पाहिली, शरदातील चंद्राचे चांदण्यांचे सौंदर्य पाहिले, प्रेमीजनांच्या मनातले भाव पाहिले. आता ऐकूया हेमंत ऋतू. शरद ऋतू संपताच हेमंत ऋतू सुरू होतो आणि मग वेध लागतात दिवाळीचे. ते आकाश कंदील, त्या पणत्या, ते फटाके, त्यांची विक्री जोरदार सुरू होते मार्केटमध्ये. नवीन कपडे खरेदी, रांगोळीची खरेदी, सगळा उत्साहच उत्साह पसरलेला असतो सर्वदूर. पोरं टोरं मजेत गाणी गात खेळत असतात. आजी आजोबा पण सगळे एक्सायटेड असतात. या हेमंत ऋतूमध्ये थंडी चांगलीच बोचरी झालेली असते बरं का. वारा देखील मुक्तपणे वाहत असतो, अंगाला झोंबत असतो. पण ही तर थंडीची सुरुवात आहे राजे हो. कडाक्याची थंडी तर शिशिरात असते. इतक्या सुंदर बोचऱ्या थंडीत एक सासूरवाशीण सखी मात्र दिवाळीच्या चाहुलीने अस्वस्थ झालेली दिसतेय. का बरं? तिच्या मुखावरील हास्य लुप्त झालेले आहे. मनातली चलबिचल चेहऱ्यावर स्पष्ट दिसते आहे. माहेरच्या आठवणी मनात थैमान घालताहेत आणि वाट बघते आहे कधी माहेरी जायला मिळेल दिवाळीसाठी. या हेमंत ऋतूत मन असेच बेचैन होत असते का सर्वांचे? असेल बुवा. ऐकूया माहेरची दिवाळी या कवितेत नवविवाहितेच्या बेचैनीचे कारण आणि तुम्ही पण आठवा लग्नानंतरची पहिली दिवाळी. ऐकूया माहेरची दिवाळी. हरखून गेली नवविवाहिता ती, हरखून गेली नवविवाहिता ती, लागताच चाहूल दिवाळीची ती. स्मृतींचे लाख झरे मनात फुटती, क्षणात पोहोचली माहेरास ती. माय बाप अन भाऊ बहिणी, माय बाप अन भाऊ बहिणी, आठवताच आले नैनी पाणी. ओढ लागली त्यांच्या भेटीची अन माहेराच्या दिवाळीची. स्मरले अंगण ते माहेर घरचे, स्मरले अंगण ते माहेर घरचे, सारवलेले जे शेणाने. गंध सड्याचा दूर दूरवरती, प्रसन्नता पसरवी अवतीभोवती. आठवा ते शेणाने सारवलेलं अंगण, त्याचा गंध, ते प्रसन्नता. रांगोळ्यांचे रंगी बेरंगी, रांगोळ्यांचे रंगीबेरंगी गालीचे पडती दारोदारी, घराघरातून दीप उजळती, प्रकाशाने नेत्र सुखावती. आठवणीत रमली ती नवविवाहिता, आठवणीत रमली ती नवविवाहिता, दाटून आला कंठात आवंढा. कधी येणार माहेरचा सांगावा, कधी येणार माहेरचा सांगावा, शिगेस गेली आतुरता. पतिराजांनी सर्व जाणिले. पतिराज असते, नवीन नवीन लग्न झालं, बायकोची काळजी. पतिराजांनी सर्व जाणिले, हळूच अलगद अश्रू पुसले. माहेरी जायचे नक्की ठरले, मन तिचे उत्फुल्ल झाले. रोमारोमात उत्साह भरला, रोमारोमात उत्साह भरला, तयारीला जोर आला. उधाण आले खरेदीला, पारावार न उरला आनंदाला. डोळे लावून माय बापही, डोळे लावून माय बापही, वाट पाहती प्रियलेकीची. मायबापाचं काळीज ते. डोळे लावून माय बापही वाट पाहती प्रियलेकीची. पडताच पाऊल सजलेल्या अंगणी, दिवाळी साजरी झाली तत्क्षणी, दिवाळी साजरी झाली तत्क्षणी. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल. नमस्कार रसिक श्रोते हो, आज आपल्याकडे आले आहेत पुष्पा देशमुख. त्यांना त्यांच्या दिवाळीच्या आठवणी आपल्याशी शेअर करायच्या आहेत, तर त्यांचं स्वागत करूया. नमस्कार पुष्पाताई, Dil Se by Deepa या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या पहिल्या दिवाळी सणाचं तुमच्याशी मला आठवणी काही शेअर करायच्या आहेत. मला पण माझी माहेरची पहिली दिवाळी आठवली. माझे लग्न जानेवारी महिन्यात झाले. बाकी सगळे सण छान झाले, माहेरी आणि सासरी देखील. पण दिवाळीची हौसमौज काही औरच असते. शरद पौर्णिमेपासून मला माहेरचे आणि दि माहेरच्या दिवाळीचे वेध लागले होते. माहेरचा पहिला दिवाळ सण, त्यातून माझी पहिली प्रेग्नन्सी. केव्हा मी माहेरी जाते, माझ्या आई वडील भाऊ बहिणी यांना भेटते आणि स्वतःचं कोडकौतुक करून घेते असं मला झालं होतं. माझं माहेर औरंगाबाद, आत्ताचं छत्रपती शिव संभाजीनगर. पुण्यापेक्षा तिथे जरा थंडी जास्त असते असं सासरच्यांना वाटत होतं. प्रेग्नन्सीमध्ये सोसेल का असं सगळे म्हणू लागले. शिवाय डिलिव्हरी आहेच आहेच की आत्ता, त्यावेळेला जायचंच आहे की माहेरी, मग दिवाळी स नाही गेलं तर काय बिघडलं? मी खूप म्हणजे खूप नाराज झाले. मग आईला निरोप धाडला, मला लगेच मूळ पाठव, म्हणजे आमंत्रण पाठव, अगदी सगळ्या फॅमिलींना पाठव, म्हणजे मला घरी येता येईल. तिच्याशी बोलताना मला सारखं भरून येत होतं. जेव्हा माझी मनस्थिती यांनी बघितली तेव्हा त्यांनी लगेच धीर दिला आणि माझी लग्नानंतरची पहिली दिवाळी माहेरी दणक्यात साजरी झाली.
बहिणाबाई म्हणतातच, आज माहेराला जाण झाली झाली हो पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, रात दिन गजबज अस खटल्याचं घर, सदा आबादी आबाद माझं आसोद माहेर, बापाजीच्या हवेलीत येती शेत शेत करी, दारी खेटराची रास घरी भरली कचेरी, दिवाळी अन दसरा माझ्या जीवाला आसरा, माऊलीला सांगते मूळ पाठवू नको ग उशिरा. जसं बहिणाबाईंना वाटत होतं तसंच माझ्याही मनाला वाटत होतं, म्हणून हे मी तुम्हाला शेअर केलं. धन्यवाद श्रोते.
धन्यवाद पुष्पाताई, खूप आनंद झाला तुमचे ह्या ओव्या ऐकून आणि तुमच्या पहिला दिवाळीचा अनुभव ऐकून. श्रोते हो, तुम्ही पण तुमचा अनुभव बघा, आठवा आणि आमच्याशी शेअर करा. लाईक करा, कविता शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.